हरिओम. विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरसह महिधरो महाभागो वेगवान मिताशना. विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 53 आणि नाम आहे 363. विक्षरः. विक्षर म्हणजे नाशरहित, क्षर म्हणजे नाश पावणारे, क्षणभंगुर, वि म्हणजे विशेष शाश्वत, सत ज्यात कोणताही बदल विकल्प होत नाही, विकाररहित, अक्षय, अनादि, सच्चिदानंद. द्वामिमो पुरुषो लोके क्षरक्षाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. गीता 15-16. या विराट ब्रह्मांडात क्षर नाशिवंत आणि अक्षर अविनाशी अनादी असे दोन पुरुष राहतात. सर्व भूतमात्रांपासून नारायणापर्यंत जे जे लोकालोक आहेत ते सर्व नाशिवंत आहेत. अक्षर पुरुष जो नारायणाला निर्माण करतो तो अविनाशी आहे, पण त्याच्याही पलीकडे एक पुरुष अक्षरातीत आहे, तोच परमात्मा विशेषत्वाने विक्षरः म्हणून ओळखला जातो. क्षर म्हणजे महाविष्णू, प्रणव ब्रह्म ओम, अक्षर म्हणजे अक्षर ब्रह्म, अक्षरातीत भगवंत श्रीकृष्ण जो सच्चिदानंद निराकार ब्रह्म अंतर्यामी परमसत्याची अंतिम अवस्था. विक्षरः जो अनुभव, ज्ञान, साक्षात्कार याने कदाचित समजू शकेल. यस्मात् क्षरमतीतो अक्षरादपि चोत्तमः अतोस्मी लोके वेदेश प्रथित पुरुषोत्तमः. गीता 15-18. परमात्मा अक्षराच्या पलीकडचा आणि अक्षराहून उत्कृष्ट आहे. त्या अर्थी जगामध्ये आणि वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे तोच हा विक्षर होय. विशुद्ध केवलम ज्ञान प्रत्यक सम्यगवस्थितम सत्यम पूर्णमनाद्यंतम निर्गुणम नित्यमद्वयम. भागवत 2.6.39. ते मायेने रहित असे केवळ ज्ञानस्वरूप आहेत आणि अंतरात्म्याच्या रूपाने राहिले आहेत. ते तिन्ही कालांमध्ये सत्य आणि परिपूर्ण आहेत. त्यांना ना आदी ना अंत. ते तिन्ही गुणरहित सनातन तसेच अद्वितीय आहेत असे श्री विष्णू विक्षर नावाने ओळखले जातात. 364. रोहितः लाल किंवा रोहित नामक माशाचे रूप धारण करणारा, सूर्य, रक्त. 18 ही पुराणे हरिसी गाती, त्यातील एक पुराण मत्स्य पुराण, ज्यात श्री विष्णूंनी मत्स्यरूप धारण केले होते. मत्स्य पुराणात 291 अध्याय व 14,000 श्लोक आहेत.
प्रलयकालीन समुद्रामध्ये जेव्हा ब्रह्मदेव निद्रिस्त झाले होते, त्यांची सृष्टी उत्पन्न करण्याची शक्ती लोप पावली होती, त्यावेळी त्यांच्या मुखातून निघालेल्या श्रुती चोरून हयग्रीव दैत्य पाताळात घेऊन गेला होता. भगवंतांनी मत्स्य अवतार धारण करून त्याला मारून त्या श्रुती ब्रह्मदेवाला परत दिल्या आणि सत्यव्रत तसेच सप्तर्षींना ब्रह्मतत्वाचा उपदेश केला. ज्याचे नाव परब्रह्म आहे. चैत्र नवरात्र शुद्ध प्रतिपदेला सृष्टीचा प्रारंभ झाला आणि दुसऱ्याच दिवशी चैत्र शुद्ध द्वितीयेला भगवान श्री विष्णूंचा मत्स्यरूप अवतार झाला. श्री विष्णूंच्या दशावतारातील मत्स्य अवतार हा पहिला अवतार आहे. राजा सत्यव्रत म्हणाला, हा अज्ञानी जीव कर्मबंधाने दुःखी आहे. माझ्या हृदयातील अज्ञान ग्रंथी तोडून टाका. अशी प्रार्थना केल्यावर भगवंताने राजाला आपल्या स्वरूपाच्या संपूर्ण रहस्याचे वर्णन करीत असताना ज्ञान, भक्ती आणि कर्मयोगाने परिपूर्ण अशा दिव्य पुराणाचा उपदेश केला. त्याला मत्स्य पुराण म्हणतात. असा श्री विष्णूंचा रोहित हा अवतार चैत्र शुद्ध द्वितीयेला झाला. 365 मार्ग हो परमानंदाच्या प्राप्तीचे साधन, वाटचाल, पथदीप, माध्यम. जो मार्ग मनुष्याला परमानंदाचा रस्ता दाखवेल. अष्टांग योग साधनेने मनुष्याचा भौतिक, मानसिक, आध्यात्मिक विकास होतो. ही एक जीवन प्रणाली आहे. कर्ममार्ग, ज्ञानमार्ग, भक्तिमार्गाचा अवलंब केल्याने मनुष्य प्रपंचातून परमार्थ साधू शकतो. संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथ. हरिपाठ 8. संत हे जगाला योग्य मार्ग दाखवत असतात. खऱ्या संतांची संगत लाभली तर मनाच्या वेगाने भगवंताकडे जाण्याचा मार्ग आपल्याला सापडतो. संतांच्या संगतीने श्रीपती म्हणजे श्री म्हणजे लक्ष्मी आणि तिचा पती भगवंत प्राप्त करून घ्यायचे असेल तर त्यांच्या संगतीशिवाय काहीही घडू शकत नाही. आपल्या मनोवृत्तीची धाव संतांच्या संगतीकडे लावावी. नारद मुनींना बालवयातच संत संगती लाभली. नामाचे महत्व कळले. पुढे ते भगवंताचे निस्सीम भक्त झाले. त्यांचा तिन्ही लोकी संचार होता. नारायण हा त्यांचा श्वास झाला. नारद भक्ती सूत्रे लिहून त्यांनी लोकांना भक्तीचा मार्ग दाखवला. सर्व संतांनी आपले साक्षात्कारी अनुभव वर्णन करून आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे अंग, काय सांगू बाई काहीची या बाई, पुढे चाली नाही आवडीने. आषाढी कार्तिकीला लाखोंच्या संख्येने वारकरी जातात. फक्त कळसाचे दर्शन घेतात. अंतर्बाह्य आनंद उफाळून येत असतो. वारीला निघाल्यापासून मुखात नाम, हृदयात भगवंत आणि पावले पंढरीकडे धावत असतात. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची तोडून या गाठ, गांजून या भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, पाहुनी या सारे फिरवीती पाठ. एकदा जगाचा सगळे सोयरांचा अनुभव आला की भगवत भेटीची आस तगमग वाढते. झाडू संतांचे मार्ग, आड राने भरले जग, उच्छिष्टांचा भाग शेष उरले ते सेवू. तुकाराम गाथा 236. संत मार्ग म्हणजे वैकुंठ मार्ग. आनंदाने आम्ही तेथून परत आलो, कारण अज्ञानारूपी जे जंगल आहे ते साफ करून लोकांचे गैरसमज दूर करून त्यांना परमानंदाचे महत्व सांगू, भक्तीचा डांगोरा पेटू, कळीकाळाला पळवून लावू, कारण आत्मानंदापुढे कोणाचे काही चालत नाही. संत म्हणजे माझ्या चालत्या बोलत्या विभूती आहेत. भागवतात म्हटलं आहे, त्यांच्या मार्गाने चला, जे कैवल्य ते परोते सर म्हणते. ज्ञानेश्वरी भगवंताची भक्ती करता यावी म्हणून श्री विष्णूच आपल्याला मार्ग आहेत. 366 हेतुहू संसाराचे निमित्त आणि उपादान कारण. हेत म्हणजे सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नुमः. भागवत महात्म्य 1.1. जगाची उत्पत्ती, स्थिती आणि विनाश हाच हेत ज्यांच्यामुळे होतो, तसेच आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक असे तीनही ताप जे नाहीसे करतात त्या सच्चिदानंद स्वरूप भगवान श्रीकृष्णांची आम्ही स्तुती करतो. कारण गीतेमध्ये त्यांनी निष्काम कर्मयोग सांगितला आहे. माम कर्म फल हेतुर्भूर माते संगोस्व कर्मणी. गीता 2.47. आसक्ती रहित केलेल्या कर्माचा लेश लागत नाही. ते कर्म कृष्णार्पण करावे. जे जे माझ्या वाट्याला आले ते ते प्रारब्धानुसार करून मोकळे व्हावे. ही निर्हेतुक भक्ती कृती होय, जी भगवंत स्वतः करून आपल्यालाही अवलंब करायला सांगतात. मयाध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते. गीता 9.10. जे काही प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष वस्तू आहेत ती सर्व शक्तिमान परमात्माच आहे.
जी सृष्टी प्रतीत होत आहे तिचे निमित्त कारणही तेच आहेत आणि उपादान कारणही तेच आहेत. अर्थात तेच विश्व बनवितात आणि तेच विश्व बनतात. तेच रक्षक आहेत, तेच रक्षित आहेत. ते सर्वात्मा भगवान यांचा संहार करतात आणि ज्यांचा संहार तो तेही तेच आहे. भागवत 11:28-7. जन्माद्यस्य यतोन्वदयादितरत चार्थेष्व विघ्नस्वराट तेन ब्रह्मा हृदा ये आदि कवये मुह्यन्ति यत्सूरयः. भागवत 1:1 मंगलाचरण. या विश्वाचा जन्म परमात्म्यापासून होतो. हे विश्व त्याच्या आधारावर चालते आणि त्याच्यातच नाहीस होते. अहमेवा समेवाग्रे नान्यत यत् सदसत्परम पश्चादम यतत्तेच यो वशिष्यते सोस्म्यम. चतुश्लोकी भागवत 2:9-32-35 असे हेतू श्री विष्णूस अनेक प्रकारे आपल्याला समजावून सांगतात. <clears throat> 367 Damodar, ज्याच्या पोटाला दावे बांधले आहे असा. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम करुणानिधये तुभ्यं जगन्मंगलशालिने दामोदराय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. नेहमीप्रमाणेच यशोदा लोणी काढत असताना कन्हैयाला स्तनपान करू लागली. तेवढ्यात चुलीवरचे दूध उतू जाऊ लागल्याने त्याला खाली उतरवले म्हणून रागाने कृष्णाने मडके फोडून वानरांना लोणी देऊ लागला. हे पाहून यशोदाने त्याला उखळाला बांधण्यासाठी दोरी आणली. घरातील सर्व दोऱ्या संपल्या. प्रत्येक वेळी 2 आंघोळे दोरी कमी पडली. ती थकून गेली. तेव्हा भक्तवत्सल परमात्मा, ज्याला आधी नाही अंत नाही, अशा गुणातीत कृष्णाने उखळाला बांधून घेतले. यशोदा कामाला गेल्यावर कृष्णाने जोराने उखळ यमुलार्जुन वृक्षातून पार केले. त्याबरोबर 2 वृक्षातून सुंदर देहधारी कुबेरपुत्र नलकुबेर आणि मणिग्रीव प्रकट झाले. उन्मत्त मदांध झालेल्या यांना वृक्ष होण्याचा नारदाने शाप दिला होता व कृष्ण दामोदर कृपेने तुम्ही मुक्त व्हाल यासाठी कृष्ण परमात्म्याने दामोदर लीला केली होती. भगवंत फक्त भक्तिप्रेमाने बांधले जातात. भगवंत ज्ञानी साधक आराधकांना मुक्तीही देतात पण भक्ती देत नाहीत, अशी दामोदर लीला. उदर म्हणजे पोट. पोटाला बांधलेली दोरी म्हणजेच मातेने गर्भावस्थेत नाळेद्वारे केलेले गर्भाचे पोषण. ते मातृऋण फेडण्यासाठी केलेली लीला म्हणून श्रीकृष्णांचे श्री विष्णूंचे एक दामोदर नामाभिधान झाले. <clears throat> 368. सह. सह म्हणजे सर्व काही सहन करणारा, सोशिक, सहनशील, संयमी, मातेच्या प्रेमाने भक्तांचे अपराध पोटात घालणारा. महाभारती युद्धात कौरवांचा प्रचंड संहार झाला व सर्व पांडव जिवंत राहिले. हे ऐकल्यावर माता गांधारी कृष्णाला म्हणाली, निपुत्री होण्याचे दुःख काय असते हे माता देवकीला ठाऊक आहे. युद्धाचा भीषण परिणाम तुला ठाऊक होता तर तू युद्ध थोपू शकला असतास. म्हणून मी तुला शाप देते, द्वारका नगरी समुद्रात बुडून तुझा यादव वंश नष्ट होईल आणि तू काहीही करू शकणार नाहीस. हा शाप ऐकून श्रीकृष्ण म्हणाले, माता गांधारी, तुझा हा शाप मी आशीर्वाद म्हणून ग्रहण करतो. खरे तर त्या परमात्म्याला शाप उलटवणं सहज शक्य असूनही सह या कृतीतून त्याची साक्ष मिळते. त्रिदेवात श्रेष्ठ कोण म्हणून भृगुऋषीने भगवंताच्या वक्षस्थलावर मारलेली लातही भृगवत्सलांचन म्हणून त्यांनी मिरवली. इतकेच नव्हे तर ते म्हणाले, माझ्या दगडासारख्या कठोर वक्षस्थळावर लत्ताप्रहार केल्याने तुमच्या कोमल पदांना त्रास तर झाला नाही ना? पण तुमच्या पुनीत पदस्पर्शाने आता लक्ष्मी माझ्या वक्षस्थलावर शाश्वत विराजमान राहील. भृगु ऋषी सर्व ऋषींनी श्री विष्णू सर्वश्रेष्ठ असल्याची ग्वाही दिली. अंबऋषी कारणे गर्भवास सोशीशी. दुर्वासाने राजा अमरीशाला 10 वेळा पृथ्वीवर जन्म घेशील असा शाप दिला, पण भक्तवत्सल भगवंताने तो शाप आपल्यावर घेतला. अशा श्री विष्णूंचे सहनाम सार्थ ठरते. 369. महिधर, पर्वतरूपाने पृथ्वीला धारण करणारा, हे नाम 317 मध्ये वर्णन केले आहे. मही म्हणजे संसार, पृथ्वी, माती, संसार धारण करणारा पृथ्वीपती. रसातळासी जाता पृथ्वी पाठीवर घेसी. रसातळात बुडणाऱ्या पृथ्वीला सावरण्यासाठी भगवंताने वराह अवतार घेऊन तिला वर काढली. समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम क्षमस्व मे. समुद्ररूपी वस्त्र व पर्वतरूपी वक्ष धारण करणाऱ्या भगवान विष्णुपत्नी भूदेवी तुला वंदन करते. आधारासाठी जमिनीवर पाय ठेवावे लागतात. दिवसभर माझ्या पायाचा स्पर्श तुला होणार आहे, म्हणून मला क्षमा कर. जेव्हा पृथ्वीला दुष्ट राजांचा भार सहन होईनासा झाला, जमिनीच्या तुकड्यासाठी अराजक मानले, तेव्हा तिने भगवंतांना विनंती केली, माझा भार हलका करा. तेव्हा दुष्टांना शासन व सज्जनांचे रक्षण करून तिला संतुष्ट केले. पृथ्वी आता सुजलाम सुफलाम झाली. अशा महिधर श्री विष्णूंना वंदन करू.
370 महाभाग हा अवतारात महान भाग्य असलेला अर्थात श्रीकृष्ण. स्वागतम वो महाभागः प्रियम की करवाणी वः व्रजस्य नामयम कच्चित वृतागमनकारकम. भागवत 10:29-18. भगवंताने स्वतः गोपींना वचन दिले होते की शरद पौर्णिमेच्या रात्री रासक्रीडा करू, म्हणून आपले भाग्य उजाडले असे समजून नटून थटून गोपी आल्या. तर कृष्णाने नाटकीपणाने विचारले, महाभाग्यवान गोपीनो, तुमचे स्वागत असो. तुम्हाला आवडणारी कोणती गोष्ट मी करू? व्रजामध्ये सर्व कुशल आहे ना? यावेळी तुम्ही रात्रीच्या इकडे का आलात बरं? विष्णूंचे दशावतार उत्क्रांतीवादाचे द्योतक आहेत. जलचर, भूचर, पशु, मानव. श्रीकृष्णाचा आठवा अवतार हा पूर्ण पुरुषोत्तम मानला जातो. गर्भस्थ शिशूची 8 महिन्यात पूर्ण वाढ होते, तद्वत हे अवतार सांगितले आहेत. श्रीरामांना 12 कला अवगत होत्या, तर श्रीकृष्ण 16 कलांनी परिपूर्ण होते. आधीच्या अवतारातील दिलेल्या वचनांची कर्तव्यपूर्ती ह्या अवतारात झाली. कृष्ण जन्माचे हर्षण नक्षत्र होते. अशी व्यक्ती भाग्यवान, राजमान्य, विद्वान आणि शास्त्रात पारंगत असते. भगवंताने त्याच्या अगणित विभूतींबद्दल सांगून द्विभुज, चतुर्भुज, विराट रूपात दर्शन दिले. श्रीकृष्ण हे एकमेवा द्वितीय आहेत. त्यांनी भागवत गीतेत आपले अवतार विभूतींचे समग्र वर्णन केले आहे. ते पुरुषोत्तम आहेत. एते चांशकला हा पुंसः कृष्णस्तु भगवान स्वयं. नवरस, नवविधा भक्ती, षोडश कला, 14 विद्या, 64 कला, वेद, शास्त्र, पुराण, ग्रंथ, श्रुती, उपनिषद, एकेका रोमकेशात अनेको ब्रह्मांड प्रसवणारा, त्याचे पालन पोषण, रक्षण, संवर्धन आणि अंतिम मोक्ष देणारा, जन्म मृत्यूच्या चक्रातून सोडवणारा. आब्रह्मभुवना लोका पुनरावर्तिनो अर्जुन मामुपेत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. गीता 8:16. गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणम सुहृत् प्रभव प्रलयस्थानम निधानम बीजमव्ययम. गीता 9:18. सर्वधर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. गीता 18:66. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. गीता 18:78. असा सर्व अवतारातील महान भाग्य असलेला महाभागचे वर्णन करण्याचे भाग्य मला लाभले. अशा श्री विष्णूंना शतशः प्रणाम. 371. वेगवान, तीव्र वेगवान असलेला, द्रुतगती, चपळ, चलाख, तल्लख, जलद.
चिता, गरुड, घार, हनुमान, सूर्य, वायू, अग्नी, ध्वनी, प्रकाश आणि सर्वात माणसाचे मन हे अत्यंत वेगवान आहे. चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी. वायुपुत्र हनुमानाची शेपटी विजेसारखी चपळ आहे, म्हणून लंका दहन शक्य झाले. कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. मोठे उड्डाण घेऊन उत्तरेकडे झेपावला. ऊर्ध्वगती, उच्च प्रगती हा त्याचा आध्यात्मिक अर्थ आहे. मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे. मनाचा वेग सर्वात जास्त मानला जातो, त्यापेक्षा हनुमानाचा वेग जास्त होता. लक्ष्मणाचे प्राण वाचवण्यासाठी त्याने संजीवनी मुळीसाठी द्रोणागिरी पर्वत उचलून आणला. या सर्वांना प्रमाणित करणारे, यांना तेज गती देणारे साक्षात भगवंतच आहेत. भगवंत भक्तवत्सल आहे. समुद्र मंथनात मेरू पर्वत खाली खाली जाऊ लागला तेव्हा भगवंत कासव झाल्याने मंथन सुरू झाले. गजेंद्राने धावा करताच गरुडावरी बैसोनी माझा कैवारी आला. वस्त्रहरणाच्या वेळी द्रौपदीने साथ घालताच वेगाने हस्तिनापुरात येऊन वस्त्रे पुरून लज्जारक्षण केले. रुक्मिणी स्वयंवरात तिच्या विनंतीवरून भगवंताने द्वारकेतून तडक निघून कौंडिन्यपुरात विदर्भात येऊन रुक्मिणी हरण केलं. अमर्याद वेगाने या घटना घडल्या, कारण प्रत्येकाच्या हृदयात तो विद्यमान असतो. भगवंत असीम वेगाने पण सहजच निमिषार्धात अनेक ब्रह्मांडे निर्माण करतो, व्यापतो, लय करतो. उदाहरणार्थ, यथा प्रदीप्तम ज्वलनम पतंगा विशंती नाशाय समृद्ध वेगाः तथैव नाशाय विशंती लोकास्तवापि वक्त्राणि समुद्र वेगाः. गीता 11:29. अत्यंत वेगाने युक्त असे पतंग ज्याप्रमाणे प्रदीप्त अग्नीमध्ये स्वतःच्या नाशाकरिताच प्रवेश करतात, त्याचप्रमाणे हे प्राणी अत्यंत वेगाने युक्त होऊन स्वतःच्या नाशाकरताच तुझ्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. आयुर्वेदात वेगान न धारयेत असे सूत्र आहे. वायूमुळे ढेकर, शिंक, उचकी, मलमूत्र, अपान वायू या वेगांना दाबून ठेवले तर शरीरावरती अनिष्ट परिणाम होऊन वेग असंतुलित होतात. कारण हे सर्व घडविणारा, सांभाळणारा, संतुलित करणारा तो वेगवान प्रत्येकाच्या हृदयात, पिंडात तसेच ब्रह्मांडात स्थित आहे. अशा वेगवान श्री विष्णूंना वंदन करू. 372 अमिताशनः. साऱ्या विश्वाचे भक्षण करणारा काळ सर्व भक्षक. अमेवाक्ष कालो मृत्यू सर्व हरश्चाहम. गीता 10:33 आणि 34. क्षय करणाऱ्यांमध्ये काळ सर्वश्रेष्ठ आहे, कारण काळ सर्वांचाच ऱ्हास करतो. काळ हा श्रीकृष्णाचंच एक रूप आहे, कारण कालांतराने प्रलयाग्नीत सर्वच गोष्टींचा संहार होणार आहे. जन्मापासून मनुष्य क्षणोक्षणी मरत असतो.
मृत्यू हा क्षणोक्षणी प्रत्येक जीवाचे भक्षण करीत असतो, परंतु शेवटच्या प्रहाराला मृत्यू असे म्हणतात. मृत्यू म्हणजे श्रीकृष्ण आहेत. जन्मापासून मृत्यूपर्यंत शरीरात 6 प्रकारचे बदल होत असतात. गर्भातून बाहेर येणे हा पहिला बदल आणि मृत्यू हा त्याचा 6वा अंतिम बदल होय. कालोस्मी लोकक्षयकृत प्रवृद्धो लोकान संहार्तुमिह प्रवृत्तः. गीता 11:32. भगवान म्हणाले, जगताचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी येथे आलो आहे. भगवंताचे हे रूप सर्व भक्षी राक्षसाप्रमाणे आहे आणि या ठिकाणी श्रीकृष्ण स्वतःला त्या सर्व भक्षक काळाच्या रूपात प्रस्तुत करतात. यस्य ब्रह्म च क्षत्रं च उभे भवत ओदनः मृत्युर्यस्या यस्योपसेचनं क वेद यत्र सः. कठोपनिषद 1:2-25. अखेरीस सर्व ब्राह्मण क्षत्रिय व इतर सर्व जीव चराचर ब्रह्मांडाच्या ब्रह्मांड भगवंताकडून भक्षिली जातात. भगवंत फक्त फक्त आधी आहेत. अशा अमिताशनः श्री विष्णूंचे नाव सार्थ ठरते. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 53 आणि नाम 372 संपन्न झाले. हरिओम.